बंगळुरूमधील एक तरुण व्यावसायिक आणि खेळाडू असलेल्या चिन्मय हेगडे यांनी त्यांचा वैयक्तिक अनुभव सोशल मीडियावर पोस्ट केलाय. अनुभव स्वरूपात असलेली ही छोटीशी कथा एका विद्यार्थिनीच्या आयुष्यात प्रकाश आणणारी तर आहेच, शिवाय त्यातून अनेकांना सकारात्मकतेचा संदेश मिळतोय. हेगडे यांच्याबरोबर काय घडलं? चिन्मय हेगडे यांनी एक्सवर शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलंय की 2 वर्षापूर्वी त्यांच्या बँक खात्यात एका आंतरराष्ट्रीय बँक खात्यातून 50,000ची रक्कम जमा झाली. एवढी मोठी रक्कम अनोळखी खात्यातून आल्यामुळं ते गोंधळून गेले. त्यामुळे बँकेत जाऊन चौकशी केली असता सौदी अरेबियातील रिजवान नामक इसमाच्या खात्यातून सदर रक्कम आल्याचं कळलं. हेगडे यांनी पुढे म्हटले की बँक खात्याच्या क्रमांकात छोटीशी चूक केल्यामुळं माझ्या खात्यात चुकून ती रक्कम जमा झाली. मी रिजवानला फोन केला असता तो रडायला लागला. हे पैसे त्याच्या कुटुंबियांना पाठवा म्हणून तो गयावया करू लागला. मी त्याला खात्री दिली की हे पैसे त्याच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचतील. सदर पैसे रिजवानच्या कुटुंबियांना मिळतायत की नाही याची खातरजमा करण्यासाठी चिन्मय हेगडे यांनी स्वतःहून त्याच्या कुटुंबियांची भेट घ्यायचं ठरवलं. तिथं गेल्यावर रिजवानच्या कुटुंबाची गरिबी पाहून त्यांचं अंतर्मन हललं. रिजवानचे वडील व्हीलचेअरवर होते. ते बांधकाम मजूर होते. इमारतीचं काम करत असताना ते तिसऱ्या मजल्यावरून खाली कोसळले, तेव्हापासून त्यांची ही अवस्था आहे, असं रिजवानच्या वडिलांनी सांगितले. रिजवाननं बीकॉमला 92% गुण मिळवले होते. त्यानंतर तो कुटुंबाचा आर्थिक गाडा हाकण्यासाठी सौदी अरेबियात नोकरीसाठी निघून गेला. त्याच्या लहान बहिणीला खाजगी शाळेतून काढून सरकारी शाळेत टाकले, कारण तिचं शैक्षणिक शुल्क भरायला त्यांच्याकडे पैसे नव्हते. चिन्मय हेगडे यांनी हा सर्व प्रकार स्वतःच्या कुटुंबियांना सांगितला. दुसऱ्या दिवशी चिन्मयच्या बाबांनी रिजवानच्या कुटुंबाची पुन्हा भेट घेण्याचा आग्रह धरला. हेगडे या प्रसंगाबाबत म्हणाले, माझ्या बाबांनी रिजवानच्या लहान बहिणीचा शैक्षणिक खर्च उचलण्याची तयारी दर्शवली. तिला पुन्हा तिच्या खाजगी शाळेत टाका असं सांगितले. तसेच मला सांगितलं की प्रत्येक महिन्याला तिला काय हवं नको ते बघ. सदर पोस्ट एक्सवर चांगलीच व्हायरल होत आहे. हजारो लोकांनी सदर पोस्ट लाईक केली असून त्यावर हजारो लोक आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत.